खरं खरं.
सद्यस्थितीत अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्यांची प्रणाली सक्रिय असून यामुळे दक्षिणेकडून बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रवाह राज्यात सुरू आहे. या कारणामुळे राज्यात पुन्हा एकदा पावसासाठी अनुकूल हवामान निर्माण होतोय. काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाच्या सऱ्याही कोसळताना दिसत आहेत. सॅटेलाइट इमेजनुसार नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, बीड, लातूर, धाराशिव, सातारा, पुणे, कोल्हापूर, अहिल्यानगर, धुळे, परभणी, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. काही भागांमध्ये तीव्र स्वरूपाचे ढग असून काही भागात विखुरलेले स्वरूपाचे ढग दिसून येत आहेत. राज्यात सध्या ढगांची दिशा दक्षिणेकडून उत्तरेकडे आणि थोडक्याच भागात उत्तर पूर्वेकडून असल्यानं अनेक भागामध्ये आज रात्री पावसाच्या सरी पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हवामान विभागाच्या सॅटेलाइट निरीक्षणानुसार घाटमाथा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात ढगांची घनता वाढलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील वाई, महाबळेश्वर, जावळी, कराड, पाटण या ठिकाणी आज रात्री मेघगर्जनेसह सरींची शक्यता आहे. महाबळेश्वर भागात पाऊस आधीच सक्रिय असून या सगळ्या भागात ढगांची घनता अधिक आहे. पुणे शहर आणि परिसरात हवेली, आंबेगाव, जुन्नर, खेड, मावळ, मुळशी पावसाच्या हलक्या फार सरी बरसण्याची शक्यता असून व्याप्ती तुलनात्मक मर्यादित राहील. रायगडच्या लगतच्या भागातही पावसाचे ढग तयार झालेत, मात्र मोठ्या प्रमाणावर पावसाचा अंदाज नाही. नाशिक जिल्ह्याच्या कळवण, सटाणा, निफाड, देवळा, मालेगाव आणि चांदवड या भागात पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. नगर जिल्ह्यातील अहिल्यानगर भागात नवीन ढग तयार होत असून काही भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सोयगाव, सिल्लोड परिसरात पावसाचे ढग असून संभाव्य पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर, पाचोरा, पारोळा, भुसावळ परिसरातही पावसाचं वातावरण तयार झालंय. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर, शेगाव, मूर्तिजापूर आणि दक्षिणेकडील देऊळगाव राजा, लोणार या भागातही गडगडाटी पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यातील पाटोदा, बीड शहर, अंबाजोगाई, केज, धारूर, परळी तसेच वाशी, कळंब, भूम या भागात आज रात्री पावसाच्या सरी पडू शकतात. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, लोहार आणि उमरगा या भागातही पावसाचे ढग तयार झाले. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी भागात देखील आज रात्री हलका फार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये सध्या पावसाचं वातावरण तयार होत असून आज रात्री काही जिल्ह्यांमध्ये हलक्यापासून मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सऱ्या पडण्याची शक्यता आहे. एकंदर जिल्हानिहाय परिस्थिती पाहिल्यानंतर नंदुरबारच्या अतिउत्तरेकडील भागातील धडगाव परिसरात पावसाची शक्यता आहे. तसेच धुळे जिल्ह्याच्या पश्चिम भागात विशेषतः साक्री तालुक्यात आज पावसाची नोंद होण्याची शक्यता आहे. नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील काही निवडक भागांमध्येही आज रात्री पावसाच्या सऱ्या पडू शकतात.
उद्या म्हणजेच तेरा मे रोजी नाशिक, अहिल्यानगर, पुणे आणि सातारा या मध्य महाराष्ट्रातील पश्चिमेकडील जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाच्या सऱ्यांचा अंदाज वर्तवण्यात आलाय. यासोबत काही भागांमध्ये गारपिटीची शक्यता देखील हवामान विभागानं वर्तवली आहे. या भागांमध्ये काही ठिकाणी जोरदार वादळ आणि विजांच्या कडकडाटासह सरींचा अनुभव येऊ शकतो. उद्या सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगरच्या पूर्व भागांमध्ये तसेच बीड, धाराशिव, जालना, जळगाव, बुलढाणा आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस होईल. कोल्हापूर, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ आणि चंद्रपूर या भागांमध्येही पावसाची स्थिती राहील. कोकण विभागात ठाणे आणि पालघर जिल्ह्याच्या पूर्व भागात तसेच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या घाटमाथ्याच्या लगतच्या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाच्या सऱ्यांची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या काही भागात तसेच अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या उत्तरेकडील भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलका फार पावसाची शक्यता आहे. मात्र या भागांमध्ये सार्वत्रिक पावसाचा अंदाज नसून केवळ काही निवडक ठिकाणीच ढग निर्माण होऊन पावसाच्या सऱ्या पडू शकतात. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.